तुमच्या जेव्हा मतभेद होतात किंवा एकमत जेव्हा होतं तेव्हा ते कसं होतं आणि जेव्हा मतभेद होतात तेव्हा तुम्ही ते कसं सांधून पुढे जाता?
एकमत होतो तेव्हा काही प्रश्नच येत नाही.
पण पण बऱ्याच होतं का बऱ्याच, म्हणजे तुमचे विचार तेवढे मॅच होतात की एकमत होऊन आपण पुढे जातो?
खूपदा असं होतं नाही. हो. हो, हो, हो. हो, हो, हो. डेफिनेटली बऱ्यापैकी गोष्टींवरती आमचं एकमत होतं. पण जेव्हा होत नाही तेव्हा मला असं वाटतं की आम्ही दोघंही ना एकमेकांच्या त्या निर्णयाला रिस्पेक्ट करतो, आदर करतो किंवा let go करतो. आपल्याला आत्ता नाही वाटत आहे पण समोरच्याला वाटतंय ना, तर ठीक आहे, समोरच्याच्या इच्छेप्रमाणे होऊ दे. मला असं वाटतं तीच गंमत आहे खरी. मला वाटतंय म्हणून लगेच ते व्हायला पाहिजे यापेक्षा की मी काहीही झालं तरी मी पटवून देईन तिला. असंही होतं एकदा दोनदा मी पटवण्याचा प्रयत्न करतो, कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो की बाबा नाही, मला हे असं वाटतंय, हे योग्य आहे, तुला ते वाटत नाही तर ते एकदा विचार करावा. पण कदाचित तिने जर त्याच्यावरती एक्सप्लेनेशन दिलं आणि ते जर मला पटलं तर मी एक्सेप्ट करतो. जर नाही पटलं तर मी कुठलंही किंतु न परंतु घेता ओके, तू तुला हवं तसं वाग किंवा तू तुला हवं तसं निर्णय घे. मी पण ते मी क्लॅरिटीने सांगतो की मला हे पटत नाहीये, तुला पटतंय म्हणून तू कर. सो तेवढी क्लॅरिटी आम्ही एकमेकांमध्ये ठेवतो.
क्या बात है! वा.
पण I think same उत्तर आहे माझं पण. म्हणजे मोस्टली गोष्टी पटतात, असं नाही होत की नाही पटत. आणि जिथे नाही पटत तिथे आयदर माझं काही पटत नसेल त्याला तर मी समजून घेण्याचा प्रयत्न करते की का आहे. कधी कधी नसतं समजून घ्यायचं, कधी कधी असं वाटत असतं की तुला तुझं वाटत असेल तर ठीक आहे, मला माझंच बरोबर वाटतंय आणि माझंही असूच शकतं बरोबर.
अगदी अगदी.
सो then we से की ठीक आहे, तू तुझं कर, मी माझं करते.
<laughs> प्रिया आणि उमेश 20 वर्ष जवळपास एकत्र आहात.
<laughs>
असं आपल्याकडे म्हणतात, जसं नातं पुढे जातं तसं आपली वयही वाढतात आणि आपल्या विचारात बदल होतात, आपल्या देहबोलीत बदल होतो, आपण खूप बदलत जातो आणि ते बदल स्वीकारले तर ते नातं अजून पुढे पुढे जातं, भरत जातं. तुम्हाला दोघांनाही आठवत असेल 20 वर्षापूर्वी तुम्ही कसे होतात, पहिल्यांदा भेटले तेव्हा कसे होतात, तिथली म्हणजे त्यावेळेसची प्रिया, त्यावेळेसचा उमेश, आज 20 वर्षानंतर बदललेले दोघे, दोघांच्या विचारात झालेला बदल, मला ती गोष्ट ऐकायला आवडेल आज.
हे बघ, मला माहिती नाही लोकांना वाटतं की नाही, पण मला असं वाटतं की मी जे होते त्यापेक्षा मी खूप जास्त शांत झाले आणि कदाचित आता इथून पुढे अजून अजून होत जाईन, for good or for bad I don't know. पण कधी कधी असं वाटतं की आपण उगाच इम्पॉर्टन्स देत होतो ह्या गोष्टींना. वयानुसार आपल्याला समजतं की जाऊ दे, हे सोडूनच देऊया. तुमच्या रागवण्याच्या कधी कधी इंटेन्सिटीज कमी होतात, कधी कधी काही काही ठिकाणी नसलेल्या इंटेन्सिटीज वाढतात, हे सगळं होतं.
अगदी.
आणि मला असं वाटतं की ते माझं जसं झालंय तसंच ते उमेशचं पण झालंय. म्हणजे पूर्वी तो कधीच काही गोष्टींवर रिॲक्ट नाही करायचा. आता त्याला जेव्हा असं कळतं की त्यांनी रिॲक्ट करायला पाहिजे तेव्हा तो रिॲक्ट करायला लागलाय. सो काही गोष्टी त्यांनी एक्सप्रेस करणं गरजेचं आहे जे तो पूर्वी सांगायचा नाही, आता तो बऱ्यापैकी सांगतो.
क्या बात है!
सो मला असं वाटतं की आपण जितका काळ एकमेकांबरोबर घालवतो तितकं जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला या माणसाबरोबर राहायचंय आणि माझं हे एवढंसं छोटंसं बदलण्याने जर माझं नातं बेटर होणार आहे आणि समोरच्या माणसाला थोडं बरं वाटणार आहे आणि त्यांनी कदाचित मला असं काही खूप मेजर फरक नाही पडणार आहे आयुष्यात, तर ते आपण करतो. तर मला असं वाटतं की we both have tried and we will still try. म्हणजे
मला खूप प्रामाणिकपणे असं वाटतं, जेव्हा दोघांचं लग्न होतं ना किंवा इतकी वर्ष आता तू म्हणतोय ज्या पद्धतीने आम्ही एकत्र राहतो, तेव्हा कुठेतरी ना आपण ज्या घरी वाढलेलो आहोत तिकडच्या गोष्टी घेऊन येतो. पण that doesn't मीन की ह्या घरातलं चुकीचं आहे किंवा त्या घरातलं चुकीचं आहे, हे वागणं बरोबर आहे की ते वागणं बरोबर आहे, हे नसतं. पण जेव्हा आपण दोघं एकत्र येतो ना तेव्हा माझ्या मते एकाच गोष्टीला फुल्ली मारायची असते, ती म्हणजे इगो. म्हणजे मी सांगतोय तेच बरोबर आहे आणि तसंच व्हायला पाहिजे तरच ते योग्य आहे, ही पहिली गोष्ट तुम्ही फुली मारली पाहिजे.
वाह!
जर समोरनं सुद्धा एक काहीतरी गोष्ट सांगितली जात असेल आणि जर तुम्ही न्यूट्रली त्याचा विचार केला तर माझ्या मते ते त्या दोघांच्याही भल्यासाठी जर असेल, चांगल्यासाठी असेल तर ठीक आहे ना, तुम्ही ते तसे बदल घडवण्यात काहीच वाईट नसतं किंवा चुकीचं नसतं. त्या दोघांनी मिळून ती पण तिच्या घरनं काहीतरी घेऊन आले, मी माझ्या घरनं काहीतरी घेऊन आलेलो आहो. आता यापुढे आपल्याला आपलं दोघांचंही आयुष्य दोघांच्याही बेटरमेंटसाठी जर घडवायचं असेल तर आपण एक नवीन गोष्ट, दोन गोष्टी मी बदलीन, दोन गोष्टी तू बदल, असं मिळून जेव्हा आपण राहतो तेव्हा गोष्टी जास्त सुखकर होतात.
खरंय.
आणि डेफिनेटली कोणी असं सांगत नाही की ही वाईट गोष्ट आहे, ही करा, बदल करायचा म्हणजे काय वाईटच गोष्ट. तर मला असं वाटतं की आपल्याला सुद्धा गोष्टी कळत असतात की ओके ह्या गोष्टी आपल्यात नाही आहेत चांगल्या, तर त्याला काही हट्टाने त्याच करून ठेवायला पाहिजे तसं काही नसतं.
खरंय.
आणि समोरच्याच्या परत तेच आहे, समोरच्याला आनंद मिळतोय ना तर त्या गोष्टी आपण समोरच्याच्या आनंदात स्वतःचा आनंद मांडला ना तर गोष्टी खूप सोप्या होतात. तर ते डेफिनेटली मी माझ्यात सुद्धा कळत नकळतपणे ते बदल होतात. जर मला असं वाटतं की अरे यार माझ्या ह्या गोष्टी चुकतायत, जरा शांतपणे विचार केला तर आपण जरा थोड्याशा ह्या बदलल्या तर तिलाही बरं वाटणार आहे आणि आपल्या दोघांचंही, आमच्या दोघांसाठी पण ते चांगलं असणार आहे. किंवा मला जर तिच्या एखाद्या काही गोष्टी पटत नसतील तर मी एक वेळा सांगेन, दोन वेळा सांगेन, चार वेळा सांगेन, पण मी हरणार नाही किंवा असं नाही म्हणणार की आता हिला कळतच नाही जाऊ दे. माझ्या मते कलाकलाने आपण समोरच्या व्यक्तीला ओळखायला लागतो, त्याच्यातले बदल आपल्याला जे बदल करावेसे वाटतात तसे आपण सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तिचा तिचा रिस्पेक्ट ठेवून तिला तिला काय म्हणतात प्रेमाने, अल्टिमेटली घरात माझ्या मते प्रेम, आनंद आणि तिने मला हवं तसं जगण्यापेक्षा ना तिने तिला हवं तसं जगावं हे मला वाटतं.
वाह! क्या बात!
आणि कुठेही ती कोणावर मध्ये इंडिपेंडेंटली तिची ग्रोथ व्हावी माझ्याबरोबर असं मला प्रामाणिकपणे वाटतं, जे तिलाही वाटतं. आणि म्हणून मला असं वाटतं की इतकी वर्ष राहिल्यानंतर सुद्धा आम्ही तितकेच भांडतो पण तितकंच प्रेम करतो. म्हणजे आम्ही 20 वर्षांपूर्वी जसे एकत्र असू त्याच्यातनं आत्ता 20 वर्षानंतर आम्ही आमच्यातले दुर्गुण कमी करत आलेलो आहोत आणि आमच्यातले जे काही एकमेकांना पॉझिटिव्ह किंवा चांगल्या गोष्टी माझ्यात ज्या असतील त्या मी देण्याचा प्रयत्न केला आणि तिच्यात ज्या असतील त्या मी घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि माझ्यातले वाईट गुण मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती स्वतःहून तिच्यातले वाईट गुण कमी करते.
क्या बात है!
त्यामुळे तो माझ्या मते हाच बदल आमच्यात झालेला आहे.
अगदी.
त्यामुळे कदाचित आत्ता सुद्धा आम्ही इतके हसत खेळत आहोत.
आणि तसेच राहावं असं आम्हाला वाटतं. खूप टिपिकल प्रश्न आहे. जसं तू म्हणालास की आम्ही भांडतो सुद्धा आणि तो प्रश्न कदाचित तुम्हाला खूपदा विचारला असेल. इतकी भांडणं झाल्यानंतर पहिल्यांदा सॉरी कोण म्हणतं किंवा जाऊ दे ग सोड ना किंवा जाऊ दे रे सोड ना, या भूमिकेवर कोण असतं की चल सोडून दे आणि पुढे चल?
हे दोन्ही वेगळे प्रश्न आहेत.
फेअर.
हा. जाऊ दे रे <laughs> जाऊ दे रे सोडणं हा एक वेगळा ॲटिट्यूड आहे आणि सॉरी म्हणणं हा एक वेगळा ॲटिट्यूड आहे.
पूर्वी ते मोस्टली मी असायचे सॉरी म्हणणारे, कारण भांडण सुरू करणारे पण मीच असायचे. पण आता I think we both have reached a point जिकडे असे कशासाठी सॉरी म्हणतोय हे पण गरजेचं आहे. म्हणजे आत्ता विषय बंद करायला सॉरी म्हणतोय का खरंच फील होतंय म्हणून सॉरी म्हणतोय. आता आम्ही दोघं त्या टप्प्यावर आलो, अच्छा ठीक आहे सॉरी आहे का, ओके ठीक आहे सॉरी, सॉरी म्हणजे पण सॉरी का, are you really feeling it? मग ते जे उत्खनन आहे त्याचं ते 2-4 दिवसांनंतर होतं. त्या मोमेंटलाच्या सॉरीला आता काय <laughs> उरलं नाही.
सॉरी मागचा अर्थ नंतर उलगडत जातो. <laughs>
नाही, त्या मोमेंटचं सॉरी हे I think most of the time हे आता भांडण गप्प करूया ह्याच्यासाठीच असतं. ओके सॉरी ठीक आहे.
बघू नंतर.
हा, म्हणजे खरंच त्या सॉरीबद्दल नंतर विचार करून अंतर्मुख होऊन काय झालं, 2 दिवसांनी जेव्हा सगळी टाळकी शांत होतात त्यावेळेला जे वाटतं आणि त्याच्यानंतर आमचा जो संवाद होतो त्याच्यातनं जे खरं सॉरी येतं ते खरं सॉरी असतं.
ती खरी गोळा बेरीज.
मला असं वाटतं प्रामाणिकपणे ह्या ना दोन, मी पण खूपदा आता खूप त्या रील्स बिल्समध्ये यायला लागले आणि जे मलाही पटायला लागले, पण आम्ही दोघंही ते सुद्धा एकमेकांशी शेअर करतो. आता तू म्हणालास तसं जर 20 वर्षांपूर्वीचं भांडण आणि आत्ताचं भांडण हे जर आपण असे बाजूबाजूला ठेवली आणि जर आपण तिसऱ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघितलं तर माझा असं वाटतं की तेव्हाचं माझं त्या भांडणावरती रिॲक्शन होण्याचं ना, जाऊ दे ना सोड ना, आणि भांडण झालं तर मला बास, आता मला बोलायचं नाहीये, मला माझी स्पेस हवी आहे, 1-2 दिवस तरी मी शांत घेईन माझं आणि मग मी बोलीन. आणि तेव्हा तिचं असायचं की <coughs> पहिलं जवळ येऊन सॉरी म्हणून आपण हे सगळं सॉर्ट आउट करूया आणि हे भांडणातनं बाहेर पडूया आणि छान होऊया, हे तिचं असायचं. इतक्या काळाच्या माझ्या मते गेल्यानंतर तिला हे जाणवायला लागलंय की मला पटकन सॉरी म्हणून मला बरं वाटतंय, पण ह्याला हे त्याचं नेचर नाहीये, त्याला शांत होऊन बरं वाटतंय. सो ती आता कुठेतरी मला स्पेस द्यायला लागली. अच्छा तुला स्पेस हवी आहे का, लगेच नाही का सॉल्व्ह करायचंय, बाबा घे चल तू 2 दिवसाची स्पेस घे. आणि मग मला हे इतक्या दिवसानंतर कळायला लागलं की जोपर्यंत आपण मोकळेपणाने बोलणार नाही तोपर्यंत तिला बरं वाटणार नाही आणि तिच्या डोक्यातनं त्या सगळ्या गोष्टी जाणार नाही. सो मी आता कुठेतरी कम्युनिकेट करायला लागलो आहे की मला वाटायला लागलं की ठीक आहे, नाही बोलूया आपण, जेणेकरून कुठेतरी मीही मोकळा होतो आहे किंवा मला जर काही मनात राहिलं असेल तर ते नंतर येण्यापेक्षा इथल्या इथे गोष्टी सॉर्ट आउट होऊन जातील. सो आता ते 2 दिवसाचं माझ्या मते थोडं कमी आलेलं आहे, एका दिवसावर आलेलं आहे. आदल्या दिवशी भांडलो तर दुसऱ्या दिवशी सकाळी बसून चहा पिता पिता आम्ही त्या गोष्टी, अच्छा काल असं झालंय, तू असं बोललीस, मग मी असं बोललो, माझा अर्थ हा होता, तू अर्थ असा घेतलास अर्थ, हे छान कॉफी पीत चहा पीत असं शांतपणे आम्ही बोलतो. सो माझ्या मते अशा पद्धतीने तेव्हाचं भांडण आणि आत्ताचं भांडण रिझॉल्व्ह करायला लागलो होतो आम्ही.